ahilyanagarमध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये सत्तर वर्षीय महिलेचा मृत्यू झालाय. पारनेर तालुक्यातील किन्ही गावाजवळ ही घटना घडली आहे. भागुबाई खोडदे या शेतात काम करत असताना बिबट्यानं त्यांच्यावर हल्ला केला आणि त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. किन्ही परिसरात गेल्या काही महिन्यांपासून बिबट्याच्या हल्ल्यामध्ये घटना वाढत असल्यानं परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. वन विभागानं तातडीनं नरभक्षक बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी स्थानिकांनी केली. आपले प्रतिनिधी उमर सय्यद आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, अधिक तपशील ते देतील. उमर.
नक्कीच विक्रांत, पारनेर तालुक्यातील किनी परिसरात मंगळवारी दुपारी सुमारे चारच्या सुमारास शेतात काम करत असताना बिबट्याने केलेल्या हल्ल्यात एका वृद्ध महिलेचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मृत महिलेचे नाव भागुबाई विश्वनाथ खोडदे असे असून त्यांचं वय वर्ष हे सत्तर वर्षाचे ते होत्या. भागुबाई खोडदे या शेतात नेहमीप्रमाणे एकट्या काम करत असताना बिबट्याने अचानक झडप घेतली आणि या हल्ल्यात त्यांचा जागीच मृत्यू झालाय. ग्रामस्थांनी आरडाओरड केल्यानंतर बिबट्या जंगलाकडे पळून गेलाय. याबाबत घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झालेले आहेत. पंचनामा करण्यात आला असून मृतदेह शवविच्छेदनासाठी पारनेर रुग्णालयात देखील पाठवण्यात आलेला आहे आणि आता या प्रकरणी पारनेर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. खरं तर गेल्या अनेक महिन्यापासून किनी परिसरात बिबट्याचा वावर वाढल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली होती. यापूर्वीही जनावरांवर हल्ल्यांच्या अनेक घटना घडल्या आहेत. वारंवार होत असलेल्या हल्ल्यांमुळे आता ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद उमर दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.